जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो आहे जय महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्री. मंगेश नारायण चव्हाण, शाखा प्रमुख, परेरानगर, क्रमांक 105. आज मंगेश चव्हाण साहेबांना शहर प्रमुख हे पद मिळालं आहे, त्याबद्दल आपण आलो आहे शाखेमध्ये त्यांच्याशी भेट घ्यायला. पाहू शकता, सगळे पदाधिकारी आहेत.
काम हा ती काम आहे त्याचं तेच. हा हा तेच.
आपली शाखा पाहून घ्या.
असेल ना.
आणि प्रथम
अशा ठिकाणी ती करायची.
एकजुटीने राहा, जाती आणि वाद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. हे सर्वांनी लक्षात घ्या. पहिलं हे नुसतं ब्रीदवाक्य लिहिण्यापुरतं नाही आहे, त्याचा अंमलात सुद्धा आणा. सर्व शिवसेना व युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी व कर्तव्यदक्ष शिवसैनिक यांनी लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा ऐका, एकजुटीने राहा, जाती आणि वाद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. आपण पाहू शकता.
ऑफिशियल करणार आहे ना, त्या कमिशनर साहेबांनी सिग्नेचर.
आणि सर्वांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
ठीक आहे, हरकत नाही.
आता शहर प्रमुख पदावर आपले मंगेश नारायण चव्हाण साहेब आले, तर त्यांची आपण मुलाखत घेऊया. मंगेश चव्हाण साहेब, आता तुम्ही शाखा प्रमुख होता, आता तुम्हाला नवीन पद मिळालं आहे शहर प्रमुख, तर तुम्ही आता काय कसं काय वाटचाल करणार पुढील?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आज आपणास सांगू इच्छितो की आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांनी माझी नायगाव पूर्व आणि पश्चिम अशी शहरपदी नियुक्ती केली आणि जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे त्यांनी आणि माझे जिल्हा प्रमुख आणि आमच्या या नायगाव जुचंद्र गावचे तांडेल साहेबांनी जसं कामाचा एक विडा उचलला होता की जनतेची सेवा करायची आणि तोच हा आम्ही त्यांना ते आज नाही आहेत, ते दिवंगत झालेले आहेत, तरी पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज मी इथे आज कामाला सुरुवात केली आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांना न्याय देता येईल आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून. तर हे काम मी असंच सतत पुढे माझी संपूर्ण या नायगाव पूर्वेतील टीम, शिवसेनेची पर्यानगरची टीम, या सगळ्या टीमला घेऊन मी आणखी पुढे चांगलं काम करेल आणि आपणास सांगावेसं वाटते की आत्ताच होऊन गेलेल्या दोन निवडणुका यामध्ये जरी आम्हाला अपयश आलेले आहे तरी आम्ही न डगमगता आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आम्ही चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये निवडून येऊन लोकांचा विकास करणार, हे आताच आमचं पुढचं ध्येय असेल.
आता तुमच्याकडे फक्त 105 वॉर्डचा एरिया होता शाखा प्रमुख पर्यानगर असल्यामुळे, आता तुमच्याकडे कुठला एरिया आला आहे?
बघा, आता मी आज सकाळी पेपरमध्ये, मला पूर्वनियोजित काही माहिती नव्हतं, परंतु आजच सकाळी सामन्यामध्ये जी बातमी आली त्याच्यामध्ये मला नायगाव पूर्व हायवे चिंचोटी कामणपासून तर उमेळा पश्चिम विभाग हा विभागात मला दिलेले आहेत. पूर्वी या विभागामध्ये माझे खास म्हणजे आमच्या या तांडेल साहेबांनंतर ज्यांनी शिवसेनेमध्ये खरोखरच काम त्यांच्याबरोबर राहून केलं होतं असे किरणदादा म्हात्रे होते. त्यांना पक्षाने जिल्ह्यावरती सचिवपदीची काही जबाबदारी दिलेली आहे. त्यांना देखील विश्वासात घेऊन, त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन मी हा जेवढा माझ्याकडे जो विभाग दिलेला आहे, तसेच माझ्याबरोबर उपशहर प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, या सगळ्यांना मी घेऊन काम करेन, हेच आपणास आज मी सांगू इच्छितो.
आता आपल्यासोबत आहेत उपशहर प्रमुख.
नमस्कार, मी सुरेश भगवान भोगले, शिवसेना उपशहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज आम्ही मंगेश चव्हाण साहेब आणि मी आम्ही इकडे नायगाव पूर्वमध्ये जे जी लोकसंख्या वाढते, लोकांना ज्या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे त्याकरता आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. तसंच यापूर्वी यानंतरही आम्ही करत राहणार. नागरिकांच्या काय काय जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम करायचं आम्ही काम करणार. आम्ही फक्त काम करत बघतो. मी उपशहर प्रमुख होण्याच्या अगोदर मी एक शिवसैनिक आहे असं मी स्वतःला समजतो आणि एक शिवसैनिक हा तळागाळातला असतो आणि ग्राउंड लेवलला जाऊन कामं करतो. त्याप्रमाणे आम्ही आता काम करणार, याच्या पुढेही काम करत राहणार. भले दोन निवडणुकामध्ये आम्हाला अपयश आलं, जसं आता चव्हाण साहेबांनी सांगितलं, तशी येत्या निवडणूकमध्ये आम्ही आमची बाजू वरचढ करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शिवसेना वाढवण्यासाठी आम्ही सातत्यानं काम करणार आहोत. नागरिकांना ज्या ज्या सुविधा या ठिकाणी नाहीत त्या आम्ही सुविधा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता काही एक दोन सुविधा आता आमच्या नागरिकांच्या जसं अग्निशमन केंद्राचं काल कमिशनर साहेबांनी 26 जानेवारीला अनाऊन्स केलेलं आहे की नायगाव पूर्वमध्ये अग्निशमन केंद्र होणार, ते आम्ही शिवसेनेच्या माध्यमातूनच प्रयत्न करून आम्ही पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून ते करून घेतलेलं आहे. तसंच नायगाव स्टेशनच्या बाजूला एक सुलभ शौचालयाचं काम चालू आहे, ते आम्ही रेल्वेच्या रेल्वेकडून पाठपुरावा करून पत्रव्यवहार करून ते आम्ही काम चालू केलेलं आहे. असे काही याचं रेल्वेचं ब्रिजचं काम चालू आहे, ते अर्धवट आहे, ते तो मॅटर कोर्टामध्ये आहे, ते आम्ही कोर्टातून त्याचा स्टे उठवण्याचंही काम करतो आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. या ठिकाणी परिवहन सेवेचं काम करायचं आहे, हॉस्पिटलचं कामं करायची आहे, असे काही कामं आहेत ते आम्ही शिवसेनेकडून नागरिकांकरता करणार आहोत आणि शिवसेना ह्या ठिकाणी शिवसेना वाढवण्याचं काम करणार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मोठं करायचं काम करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चव्हाण साहेब, पाहू शकता शिवसेना शाखा परेरा नगर. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र आणि आता व्हिडिओ मी स्टॉप करतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.